चला, आरती झालेली आहे आता. समोर लागलाय का? अजय शेठ नमस्कार.
मम्मीला 2 एकर दाखव.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी दर्शनासाठी जाणार आहे. गौरी सगळीकडे बसणार आहेत आणि गौरी गणपतींचं मी दर्शन घेणार आहे. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काका काय बोलता? डाल डाल पाहिजे, भेटल भेटल, बघू आता डाल. चला अप्पा नमस्कार. काय ना काय कसली भाजी? गोकलांची भाजी का?
मोकलांची भाजी.
<laughs> भारी लागते. डिंडा, अरे डिंडा पण परमेश माली झाले रे.
कशी वाटतं बघ, पाण्या फुलाने सजले.
पाना फुलाने सजले. हो काय
बरोबर आहे.
फुलं आहे कसं होईल?
भजी आणि बघा.
एकत्र राहील.
हे भरजी का?
ना टोपली भरायला एकाच टेबल कुठल्या ठेवा, सगळं टेबल इथं मारलं. नाश्त्याला तिथं दोन पाहिजे.
तर मित्रांनो ही पद्यांची गौरी, पद्या इकडे बघा, पद्या. हा पद्याची गौरी आहे ना. पदे सजवली कोणी?
मी स्वतः.
हो तुम्ही स्वतः?
मग
माहित आहे, होय माहित आहे, याने सजवले.
हा वाटत नाही पण त्यांनीच केलंय. खूप मेहनत घेतलेली आहे.
काय काय लावले? हे काय हे लाल लाल काय?
कौंडल बोलतात आपल्या सौंदर्य त्याला.
काउंडली का? भारी वाटत. हाय, बरे आहेस ना?
मग तो गणेश पूजनाचा होता ना आपला.
बरं आहेस ना?
हो वहिनी, नमस्कार. काय बोलता? गौरीला पाद्याने सजवली का? करा सांगा म्हणा. हा नाही, आता होच बोलाल. चला, आरतीची वेळ झाली आता. नाल कोण वाजवेल? नाल कोण वाजवत? बाबा, बाबा वाजव. हा. ऐकला? विशाल शेठ.
अजून फोडतं का बोलू मी?
विशाल.
मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारी. जसा आला होता वैकुंठीचा राया. कारण तुझे काही मधुकरी ते.
तर आय बघू कधी आली. हा.
गणपती बाप्पा.
मोरया. पावला का देव तुला?
नाही ना, नाही हरलो.
का? अजून काय?
हरलो.
हरला का?
आतमध्ये ठेवले का बघा बालानी कुठं? आतमध्ये निकर बघा.
गौरी गणपतीचे सणाला.
ती ठेवली तशी तिला पाणी सोडायचं.
तिथं गया.
अरे पण तिला पाणी सोडायचं.
ए ओवी, ऐका का? ऐका का?
गरमागरम समोसा.
चला, आरती झालेली आहे आता. समोसा लागलाय का?
हा, दीदी, दीदी. दीदीच्या व्हिडिओला 10K like झालं म्हणून दीदीनी प्रशांत कॉर्नरची काजू कतरी आणि काय गाजर हलवा.
13 13 के 13 के 13 के झाले. गाजर हलवा आणि
व्हिडिओला लाईक झाल्याची खुशी आहे.
व्हिडिओ कुठली ती पण दाखव.
हे व्हिडिओ कुठली ती पण दाखव.
कुठले कुठले? चला साक्षी, चाललो वहिनी, चला चला येतो, चला ये बघ आला बंधवाचं आलंय फोन. चला मित्रांनो, आता आपण आपल्या घरी जाऊया. काय डाव बसवायचे का काय? हा? तर मित्रांनो, अजयचा गणपती बघा. अजय शेठ नमस्कार.
मम्मीला 2 एकर दाखव.
ओ, 2 एकर माझं काका काय बोलतो?
काय बोलतो?
रम्मी सर्कल का? Rummy circle. काय पद्या शेठ, काय केलंच बिलस ना तू पत्ता काय?
काय आता?
हा, इकडं बघ ना, डाव बसले मस्त पैकी. तू हारले असेल केला तर काय बाबा, काय बोलता?
भावाला वाटतं फोटो काढतोय.